स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 25 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भारताच्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लसीचे नाव काय आहे? महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एडफाल्सी वॅक्स. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. भारताने पहिल्यांदाच स्वदेशी मलेरिया लस विकसित केली आहे, ज्याचे नाव एडफाल्सी वॅक्स आहे. ही लस ICMR म्हणजे Indian Council of Medical Research आणि RMRC Bhubaneswar यांनी एकत्रितपणे तयार केली आहे. एडफाल्सी वॅक्स ही रिकॉम्बिनेंट कायमेरिक मल्टीस्टेज वॅक्सिन असून ती प्लाझ्मोडियम फाल्सिपारम या मलेरिया परजीवी विरुद्ध कार्य करते. ही लस संक्रमण होण्यापूर्वी आणि संक्रमण पसरवण्यापूर्वी दोन्ही टप्प्यांवर परिणामकारक ठरते. ही लस भारताच्या मलेरिया निर्मूलनाच्या उद्दिष्टासाठी एक मोठे पाऊल मानले जात आहे. यामुळे भविष्यात मलेरियावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यास मदत होणार आहे. तसेच भारताचे 2027 पर्यंत मलेरियाचे 0 रुग्ण आणि 2030 पर्यंत पूर्णपणे निर्मूलन करण्याचे उद्दिष्ट आहे. दरवर्षी 25 एप्रिलला जागतिक मलेरिया दिवस साजरा केला जातो आणि 2025ची जागतिक मलेरिया दिवसाची थीम आहे मलेरिया आपल्यासोबत संपतो, पुन्हा गुंतवणूक करा, पुन्हा कल्पना करा, पुन्हा प्रज्वलित करा. मलेरिया म्हणजे काय? मलेरिया हा प्लाझ्मोडियम परजीवींमुळे होणारा जीवघेणा आजार आहे, जो संक्रमित मादी अनाफिलिस डासांच्या चाव्याद्वारे मानवांमध्ये पसरतो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, इस्रो आणि नासा यांचे संयुक्त मिशन निसार उपग्रह कधी प्रक्षेपित करण्यात येणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 30 जुलै 2025. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. इस्रो आणि नासा यांनी संयुक्तपणे विकसित केलेला निसार उपग्रह म्हणजे NASA ISRO synthetic aperture radar हा पृथ्वी निरीक्षणासाठी तयार करण्यात आलेला पहिला दुहेरी बँड उपग्रह आहे. हा उपग्रह 30 जुलै 2025 रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून GSLV F-16 या रॉकेटद्वारे प्रक्षेपित केला जाणार आहे. याचे वजन सुमारे 2392 किलोग्राम इतके आहे. या उपग्रहाद्वारे भूकंप, भूस्खलन, हेमनद्या, जंगलतोड, जमिनीची हालचाल व पर्यावरणातील बदल यांचा अभ्यास केला जाणार आहे. तो आपत्ती व्यवस्थापन, कृषी नियोजन आणि हवामान अंदाज यामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ओके.
प्रश्न तिसरा, खान पर्यटन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे झारखंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. 21 जुलै 2025 रोजी झारखंड हे भारतातील पहिले राज्य बनले आहे, जिथे अधिकृतपणे खान पर्यटन म्हणजे मायनिंग टुरिझम सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. झारखंड टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि सेंट्रल कोलफील्ड्स लिमिटेड CCL यांच्या सहकार्याने हा उपक्रम सुरू होणार आहे. रामगड जिल्ह्यातील नॉर्थ उरीमारी कोळसा खाण येथे या प्रकल्पाची सुरुवात होईल. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना या प्रकल्पाची प्रेरणा बार्सिलोना, स्पेन देशातील गावा म्युझियममधून मिळाली. तेथे खाण वारसा, प्राचीन खाणकाम तंत्र आणि पुरातन अवशेष पाहून त्यांनी भारतातही अशा प्रकारचा पर्यटन प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, जुलै 2025मध्ये भारतीय सेनेला अमेरिकेकडून अपाचे AH-64E प्रकारची पहिली खेप म्हणून किती हेलिकॉप्टर्स मिळाली आहेत? योग्य उत्तर आहे 3. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय लष्कराने 2020मध्ये अमेरिकेशी 6 अपाचे AH-64E आक्रमक हेलिकॉप्टर्स खरेदी करण्याचा करार केला होता. या कराराची किंमत सुमारे 5691 कोटी रुपये इतकी होती. 22 जुलै 2025 रोजी भारतीय लष्कराला अमेरिकेकडून 3 अपाचे AH-64E आक्रमक हेलिकॉप्टर्सची पहिली खेप मिळाली. अमेरिकेतून अँटोनोव्ह ट्रान्सपोर्ट विमानाने हे हेलिकॉप्टर्स गाझियाबाद जिल्ह्यात हिंडन एअरबेसवर उतरवली गेली. ही हेलिकॉप्टर्स पुढे राजस्थानमधील जोधपूर येथील लष्करी बेसवर तैनात करण्यात येणार आहेत. अपाचे AH-64E हे अत्याधुनिक आणि अत्यंत अचूक क्षमतेचे हेलिकॉप्टर आहे. याआधी हे केवळ हवाई दलाकडे होते, आता प्रथमच लष्कराकडे स्वतंत्रपणे आले आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा, एकमुष्ट नियमितीकरण योजना कोणत्या केंद्रशासित प्रदेशात लागू करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुदुच्चेरी. स्पष्टीकरण समजून घेऊ. पुदुच्चेरी प्रशासनाने 2025मध्ये one time building regularisation scheme सुरू केली आहे. ही योजना 1987 ते 2025 दरम्यान उभारलेल्या अनधिकृत व नियमबाह्य बांधकामांसाठी आहे. या योजनेत नागरिकांना शुल्क भरून त्यांच्या बांधकामाचे कायदेशीर नियमितीकरण करता येणार आहे. याचे उद्दिष्ट म्हणजे शहर नियोजन सुलभ करणे व विकासात अडथळा होऊ न देणे हे आहे. ही योजना फक्त एकदाच उपलब्ध असून सर्व अवैध बांधकामांना कायदेशीर मान्यता मिळण्याची संधी आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा, कोणते राज्य भारतात पहिले असे राज्य ठरले आहे जिथे सर्व मतदान केंद्रांवरील मतदार संख्या 1200 पेक्षा कमी ठेवण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. डिटेलमध्ये समजून घेऊ.
बिहार हे भारतातील पहिले राज्य आहे जिथे प्रत्येक मतदान केंद्रावर 1200पेक्षा कमी मतदार ठेवण्यात आले आहेत. हा निर्णय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार घेण्यात आला आहे. यामुळे मतदान केंद्रांवरील गर्दी कमी होऊन मतदान प्रक्रिया सुलभ होईल. एकही मतदार सुटू नये या उद्दिष्टासाठी ही योजना राबवली जात आहे. यामुळे बिहारमध्ये मतदान केंद्रांची संख्या वाढणार आहे. ओके, प्रश्न सातवा. जुलै 2025मध्ये IMFमध्ये उपव्यवस्थापकीय संचालक पदाचा राजीनामा देणाऱ्या भारतीय वंशाच्या महिलेचे नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गीता गोपीनाथ. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFच्या पहिल्या उपव्यवस्थापकीय संचालक पदावर कार्यरत असलेल्या भारतीय वंशाच्या गीता गोपीनाथ यांनी जुलै 2025मध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्या सप्टेंबर 2025 पासून हार्वर्ड विद्यापीठात Gregory and Ania Coffey Professor of Economics या पदावर पुनरागमन करणार आहेत. त्या 2022 पासून IMFच्या दुसऱ्या क्रमांकाच्या अधिकार पदावर होत्या आणि जागतिक आर्थिक धोरणांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीबद्दल समजून घेऊया. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMF, International Monetary Fund. याची स्थापना 27 डिसेंबर 1945मध्ये झाली होती. याचे मुख्यालय वॉशिंग्टन DC, America येथे स्थित आहे. IMFचे प्रमुख आहेत क्रिस्टालिना जॉर्जिवा. IMFचे एकूण सदस्य देश 191 आहेत 2025 पर्यंत. जागतिक आर्थिक स्थैर्य राखणे, चलनविषयक सहकार्य करणे व गरजू देशांना आर्थिक मदत करणे हे IMFचे उद्दिष्ट आहेत. ओके. प्रश्न आठवा. युरोपीय संघाने भारतीय तेल शुद्धीकरण कंपनी नायरा एनर्जी लिमिटेडवर रशियाशी संबंधित व्यवहारांमुळे निर्बंध लावले आहे. ही रिफायनरी कोणत्या राज्यात स्थित आहे? योग्य उत्तर आहे गुजरात. स्पष्टीकरण पाहू. युरोपीय संघाने रशियावर लादलेल्या आर्थिक निर्बंधांतर्गत भारतातील नायरा एनर्जी लिमिटेड या कंपनीवर कारवाई केली आहे. नायरा एनर्जी ही कंपनी गुजरात राज्यातील वडीनार येथे मोठी रिफायनरी चालवते. यामध्ये रशियन कंपनी रोसनेफ्ट याचा मोठा आर्थिक हिस्सा आहे. त्यामुळे नायरा एनर्जीने रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी करून त्याचे वितरण केले असल्यामुळे EUच्या निर्बंधांचे उल्लंघन झाले असे मानले गेले आहे. ही कारवाई भारतातील अशा प्रकारची पहिली घटना ठरली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. जुलै 2025मध्ये कोणत्या वादळामुळे हाँगकाँगमध्ये T10 पातळीचा धोक्याचा इशारा जारी करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे विफा. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. जुलै 2025मध्ये विफा नावाचे एक तीव्र चक्रीवादळ हाँगकाँगच्या दिशेने सरकत होते. त्यामुळे हवामान खात्याद्वारा T10 पातळीचा गंभीर इशारा जारी केला, जो हाँगकाँगमध्ये दिला जाणारा सर्वात उच्च स्तराचा धोक्याचा इशारा असतो.
या इशाऱ्याचा अर्थ असा की त्या भागात अतिशय वेगाने वारे वाहतात आणि जीवन व मालमत्तेला धोका निर्माण होतो. त्यामुळे T10 इशारा मिळाल्यावर सर्व वाहतूक व्यवस्था थांबवली जाते, शाळा, कार्यालये बंद ठेवली जातात आणि नागरिकांना घरातच राहण्याचे आवाहन केले जाते. ओके. 10वा प्रश्न, भारताचे पहिले हॉर्नबिल संरक्षण केंद्र कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे तमिळनाडू. स्पष्टीकरण समजून घेऊ. तमिळनाडू राज्यातील अन्नामलई व्याघ्र प्रकल्प म्हणजे अन्नामलई टायगर रिझर्व्ह येथे भारतातील पहिले हॉर्नबिल संरक्षण केंद्र स्थापन करण्यात आले आहे. या केंद्राचा उद्देश हॉर्नबिल पक्ष्यांच्या चार प्रमुख प्रजातींचं संवर्धन, अभ्यास आणि अधिवास रक्षण करणे हा आहे. भारत सरकारने यासाठी 1 कोटींचा निधी मंजूर केला आहे. Great hornbill, Malabar pied, Malabar grey आणि इंडियन ग्रे हॉर्नबिल या चार हॉर्नबिलच्या प्रजाती येथे संरक्षित केल्या जाणार आहेत. स्थानिक लोकांचा सहभाग, कृत्रिम घरटी आणि झाडांची लागवड यावरही भर दिला जाणार आहे. हे केंद्र हॉर्नबिलसाठीचे देशातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.